त्यागी इथली जी परंपरानुसार वैष्णव संप्रदायाचे मठानुसार हनुमानजीचं सभागृह जे होतं ते जे अजीर्ण झालं होतं, त्यामध्ये बऱ्याच वर्षापासून अजीर्ण झालं होतं. म्हणजे माझी हे चौथी पिढी आहे. तर परंपरा साधूच्या मठाच्या अनुसार चालत आहे आणि सगळे सतत प्रयत्न करता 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 मला आज 50 वर्ष झाले आहे. तर आमदार श्री बालाजीराव कल्याणकर ते दर्शनाला इथे येत होते, त्यांचं श्रद्धास्थान आहे. तर सतत मी त्यांना प्रार्थना करत होतो, बाबा हे सभा मंडप आहे, जीर्ण झालेलं आहे, तर भक्त लोक येतात इथं हनुमानजीच्या दर्शनाला, तर तुम्ही
कोणाच्या अंगावर पडल, कोणाच्या अंगावर पडल.
हां जीर्ण झाले. काही पावसानं त्याचा भाग पडला बी होता, चतुर्थानुसार पडला बी होता. तर त्यांना त्यांना म्हणलं बाबा हे करून द्या आम्हाला सभागृह मंदिराचं. तर त्यांना त्यांना म्हणलं ठीक आहे बाबा. पुन्हा मग त्यांनी 1 कोटी 75 लाख रुपये मंजूर करून आणले आणि कामाला चालू केलं इथं आणि सुंदर काम व्हायले, त्याचं मजबूत काम व्हायले.
लाख.
याच्या पुढे आणि.